आता इथून पुढे आपले सर्वांचे लाडके अजित दादा आपल्याला इथून पुढे आपल्या न्यूज चॅनेलवरती आपल्याला सर्वांना हसवणारे, आपले सामान्य लोकांना आपलेसे करणारे अजित दादा आता आपल्याला कुठेच दिसणार नाहीत. मनापासून दादांसाठी दोन शब्द बोलते. अजित दादा, आज मनात फक्त एकच प्रश्न उमटतोय, दादा तुम्ही खरंच गेलात का? तुम्ही नेहमी म्हणायचा, काम करा, बोलता येईल तसं बोला आणि माणसाला माणसासारखं वागवा. तेच तुमचं जीवन होतं. स्पष्ट, धाडसी, पण आतून इतकं प्रेमळ की लहान मुलंही आमचे अजित दादा म्हणून शोधायची. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं की तुम्ही म्हणायचात, रडू नका, मी आहे ना. आणि खरंच होतात तुम्ही दादा. महाराष्ट्राचा प्रत्येक कोपऱ्यात तुमची आठवण आहे. धरणात पाणी, रस्त्यावर प्रकाश, गरिबांच्या हातात आधार आणि आमच्या मनात एक पोकळी. आज ती पोकळी भरून निघत नाही. पण दादा, तुम्ही शिकवले ना, डगमगायचं नाही, पुढे चालायचं. तुम्ही गेलात, पण तुमचा तो हसरा चेहरा, तो खणखर आवाज, तो एकच वादा, अजितदादाचा नारा, हे सगळं आमच्यासोबत आहे. आम्ही वचन देतो दादा, तुमचं स्वप्न, तुमची मेहनत, तुमचं महाराष्ट्रावरचं प्रेम आम्ही पुढे नेऊ. आता फक्त एकच सांगते, धन्यवाद दादा, खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही आमचे होते, आमचे राहाल, नेहमीच आमचे राहाल. ओम शांती शांती, अजित दादा अमर रहे. मंडळी, अजित दादा आता आपल्याला कधीच दिसणार नाहीत, ह्याचं दुःख सर्व महाराष्ट्राला आहे. तर मी आज व्हिडिओ बनवलेला आहे की चांगल्या लोकांना देव लवकर का नेतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करते. जन्माच्या पूर्वीच या ५ गोष्टी माणसांच्या भाग्यात लिहून ठेवलेल्या असतात. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जी चांगली लोकं असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो, मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या ५ गोष्टी आहेत ज्या त्यांच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते कोणीही बदलू शकत नाही. स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही. त्यापूर्वी मंडळी, माझी तुम्हाला सर्वात एक नम्र विनंती आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, पूर्वीचे लोक त्यांचं पूर्ण आयुष्य म्हणजेच मानव जीवनाचं निर्धारित केलेलं जितकं वय आहे तेवढं पूर्ण जगायचं. म्हणजेच पूर्वी लोक 100 वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष जीवन जगायचे. परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता लोक 70, 80 किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिले असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. मित्रांनो, तुम्ही इतर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडून हे ऐकलं असेल की चांगल्या माणसांना देव त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो. मंडळी, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की असं का घडतं? असं शेवटी याच्या मागचं कारण काय आहे? चांगली लोकं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात? तर मंडळी, आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घेऊया. मंडळी, खूप साऱ्या लोकांच्या तोंडून ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावले आहे. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर मेला नसता. मंडळी, अनेक ग्रंथांमध्ये या विषयाचं वर्णन केलेलं आहे. त्याच ग्रंथांच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसांचा लवकर मृत्यू का होतो. मंडळी, श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांचा जन्म झाला आहे त्यांचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चित आहे. जो जन्म घेतो तो एके दिवस नक्की मरतो. हे एक कटू सत्य आहे आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या ५ गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेल्या असतात. ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचे जन्म कधी, केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे. मंडळी, हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावे. जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता. ही तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेले आहेत आणि त्याचा कर्मांचा आधारे आपल्या भाग्य बनवत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे मनुष्याचा विवाह कधी, कुठे, कोणासोबत होणार. मंडळी, कधी कधी तुम्ही हे पाहिलं असेल की तुम्हाला विवाह कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबतच होत असतो. हे सर्व विधिलिखितच आहे. तिसरी गोष्ट म्हणजे मनुष्याकडे धन संपत्ती, रुपये, पैसा किती असतील. मंडळी, मेहनत तर सर्वजणच करतात, श्रीमंत प्रत्येकाला बनायचं असतं. परंतु मंडळी, काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं तर काही लोकांना उशिरा यश मिळतं. अशाच प्रकारे मेहनत करून आणि काही लवकर श्रीमंत बनतात तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांचा रोजचा खर्च चालू शकेल एवढंच धन कमावू शकतात. कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते तर कोणाला त्यांच्या वाडवडिलांची संपत्ती मिळते. चौथी गोष्ट आहे मनुष्य किती बुद्धिमान, किती विद्वान, किती ज्ञानी असेल. मंडळी, एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखेच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विद्येला लवकरच ग्रहण करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवलेले आहे. सर्वांची शरीराची रचना एकसारखीच आहे. एक डोकं, दोन डोळे, एक नाक, एक तोंड, विचार करण्याची मेंदू, त्यामध्ये बुद्धी दिली आहे. या जगामध्ये कुणी जास्त बुद्धिमान आहे तर कुणी कमी, तर काही लोक मूर्खाच्या श्रेणीत सुद्धा येतात. मंडळी, पाचवी गोष्ट आहे मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कुठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेलं असतं. तर या ५ गोष्टी मनुष्याचे जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटल आहेत. या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही.
भाग्य बनतो कर्मापासून, त्यामुळे कर्म प्रधान आहेत आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनत असतं. कर्म आणि भाग्य आपलं पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी परीक्षाचे उत्तर ज्याप्रमाणे लिहितो त्याच प्रकारे शिक्षक त्याला गुण देत असतात. इथे परीक्षार्थी एक कर्मणी आहे जो त्याचं कर्म करत आहे आणि शिक्षक विधाता आहे, तो त्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत आहे. अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे. मंडळी, आशा करते तुम्हाला या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यातील फरक समजला असेल. कर्मानेच भाग्य उत्पत्ती होते. अनेक ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये याबद्दल वर्णन देण्यात आलेले आहे की मागच्या जन्मात केलेले कर्मानुसार या जन्मात आपल्याला याचे फळ मिळत असतं. काही कर्माची फळंही त्याच जन्मात मिळतात, परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटे असेल आणि ज्यामध्ये भरणी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते. त्याचप्रमाणे मनुष्याचे जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर देव त्या पाप पुण्याचं फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. मंडळी, मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वातंत्र्य आहे, बाकी कर्माचं फळ देव त्याला देत असतो. चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात. अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचं निर्माण करत असतं आणि म्हणूनच मनुष्याचे नेहमी चांगले कर्म राहायला हवे, जेणेकरून त्याचं भाग्य चांगले बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल. कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचं भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकासमान असतं. अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो. ज्या प्रकारचे तुम्ही बियाणे पेराल त्या प्रकारचे तुम्हाला फळ मिळणार आहे. जर तुम्ही एखादं फुलझाड किंवा फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहेत आणि जर तुम्ही एखादा काटेरी वृक्ष लावलं तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारं काटेरी वृक्ष मिळणार आहे. त्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेल, परंतु शरीराला त्रास देणारे काटेसुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे वाईट कृत्य, वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात, परंतु त्या वाईट कर्माचे फळ जे नंतर मिळत असतं ते फळ मनुष्याच्या नाशाचे कारण बनतं. ते फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणेच टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतात. मंडळी, असे म्हणतात की जेवढी चावी मारणार तेवढेच ते खेळणं चालणार. देवाने ज्याला जितके जीवन दिले आहे तो तेवढेच आयुष्य जगतो. जो जितक्या दिवसांसाठी आलेला आहे तो त्या पृथ्वीवर तेवढेच दिवसांसाठी राहतो. कोणत्या गोष्टींचा अभिमान करायचा, कोणत्या गोष्टींचा घमंड करायचा? रुपया, पैसा, धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही. आजपासूनच रंक बनण्यात वेळ लागत नाही. देवाच्या मर्जीशिवाय झाडाला एक पानसुद्धा नाही हलत. आणि म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मनुष्य जेव्हापर्यंत या पृथ्वीवर आहे त्यांनी देवाची भक्ती करत राहायला हवी, चांगले कर्म करत राहायला पाहिजे, परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे, ज्यामुळे मनुष्याचं कल्याण होतं.
चला तर आता हे सुद्धा जाणून घेऊया की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो. मंडळी, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्याही चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो, कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात देवाच्या जवळ असतो. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो. देवाला हे मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती या मायानगरीत राहून एखादं पाप करावं, त्यामुळे त्या पापांची शिक्षा त्याला भोगावी लागेल. एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्यांच्या चांगल्या कर्मामुळे लवकर होत असतो. तर कधी तुम्ही हे ऐकलं असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधी कुठलाही आजार नव्हता, कुठलाही त्रास नव्हता, तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. त्याने रात्री आनंदाने भोजन केले आणि भोजन ग्रहण करून रात्री झोपला आणि सकाळी तो उठलाच नाही, तो झोपूनच राहिला. अर्थात कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशा वेळी लोक म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता ज्याला देवाने एवढे सुखद मृत्यू दिलं, एवढं सोपं मृत्यू दिलं, त्याला कोणताही आजार दिला नाही, कोणताही त्रास किंवा कोणताही कष्ट दिला नाही. मंडळी, पुराणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला जी पीडा होत असते ती एकदा 100 विंचू चावल्याने जेवढी होत असते तेवढ्यापेक्षा अधिक होते आणि इतकं त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो. या कलियुगामध्ये सर्व काही विपरीत होत आहे, म्हणजेच सर्व काही उलट होत असतं. दाता गरीब असतो, म्हणजेच जो दान धर्म करणारा आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धानिक असतो. जो पापी आहे तो दीर्घायू असतो. अर्थातच पापी व्यक्तींचं आयुष्य जास्त असेल आणि हे सत्यपुरुष आहे. जे चांगले मनुष्य आहेत ते अल्पायू असतील. अर्थातच चांगली लोक कमी आयु जगतील. मंडळी, कलियुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात आले आहे की जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो, तर हे सत्य नाही. मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन जातो. पहिली गोष्ट आहे मनुष्याचे कर्म, दुसरं आहे त्याची स्मृती आणि तिसरी आहे जागृती. या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो. एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असेही नेहमी म्हणतो की हा खूप चांगला मनुष्य होता, याने कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधीच कोणाला फसवलं नाही, तरीसुद्धा देवाने त्याला लवकर घेऊन गेला किंवा बोलावून घेतलं. परंतु तुम्ही कथामध्ये ऐकलं असेल की जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवांवर किंवा अप्सरांवर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचा आणि त्यांना कोणाला हा श्राप मिळाला असेल तो भीतीने थरथरायचा. जो कोणी असेल तो ऋषीमुनी क्षमा मागायला त्याची विनंती करायचा की हे महात्मा, मला इतका मोठा श्राप देऊ नका, मला इतका कठीण दंड देऊ नका.
तर हे मृत्यूलोक या ब्रह्मांडात सर्वात चांगली जागा नाही किंवा सर्वात वाईटही जागा नाही. हे मृत्यूलोक अशी भयानक जागा आहे जिथे भोगण्यासाठी देवतांना सुद्धा किंवा अप्सरांना पाठवले जात होते. हा मृत्यूलोकात असे प्राणी जन्म घेऊन ज्यांच्या कर्माचे फळ भोगत असतात आणि पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात, त्याचे फळ त्यांना यमलोकात आणि पुढच्या जन्मात मिळत असतात. सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याचा शरीराचा श्रेष्ठ मानले गेलेले आहे, कारण मनुष्याच्या शरीराला मोक्ष द्वार म्हटले गेले आहे. पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचं शरीर एक असा शरीर आहे ज्याद्वारे मोक्षप्राप्ती केली जाऊ शकते. आणि मोक्षाची प्राप्ती कशी होणार, तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगाचं पालन करता, ज्याचा कधीच अंत झाला नाही, ज्यामध्ये हा पूर्ण ब्रह्मांड समावलेला आहे, अशा श्रीहरी विष्णूंची भक्ती करून आपण मोक्षप्राप्ती करू शकतो. त्यांचं नामस्मरण करू शकतो, भजन कीर्तन करून आपण मोक्षाची प्राप्ती करू शकतो. भगवान विष्णू हे खूपच कृपाळू आहेत. त्यांच्या शरणात जो कोणी जातो तो या जन्ममृत्यूच्या चक्रामधून मुक्त होतो आणि अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून, दान धर्म करून, पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्ती केलं जाऊ शकतं. नाहीतर मनुष्याला पुन्हा पुन्हा याच जन्मात जन्म घ्यावा लागेल. 84 लक्ष योनीमधून सारखा प्रवास करावा लागेल, पुन्हा जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, असं चक्र कायमस्वरूपी चालू राहणार आहे. जन्माला आल्यावर त्याच्या कर्माची फळं त्याला भोगावीच लागणार आहेत. अनेक त्रास संकट त्याला सहन करावीच लागणार आहेत. तर हे पृथ्वीलोक कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो. आपण जेव्हा पृथ्वीलोकावर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वीलोकांवरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते. आपण या जगावर येथील माणसांवर प्रेम करू लागतो. जेव्हा कधी आपला माणूस आपल्याला सोडून निघून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होतं. परंतु गरुड पुराणात वर्णन मिळतं की ज्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा मृत शरीराला सोडून यमलोकात पोहोचतो. परंतु जे पुण्यात्मा असतात त्यांच्यासाठी देवदूत येतात. परंतु जर कोणी पापी मनुष्य असेल, ज्याने पृथ्वीवर खूपच पाप केले आहे, त्याने अन्य लोकांना खूप सतावले असेल, तर पुढच्या जन्मात त्याला जास्त आयुष्य दिले जाते, कारण जेणेकरून तो त्याच्या पापाची फळ त्याच्या पूर्ण आयुष्यात भोगू शकेल. खूप सारी अशी लोकं असतात जी त्यांच्या आयुष्यापेक्षा जास्त आयुष्य जगतात. त्यांचा शरीर पूर्ण सुकून जातो, शरीरामध्ये फक्त हाडांचा सापळा दिसू लागतो. शरीरातील माणसे सुद्धा त्यांची साथ देत नाहीत, कोणी त्याला पाळण्यासाठी सुद्धा विचारत नाही. अंथरुणात पडूनच मूळमूत्राशी त्याग करत असतो, उठता येत नाही, शरीर काम करत नाही. अवस्था अशी होते की ते लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात की हे प्रभू, आता जीवन आणखीन जगता नाही येत, आता हे दुःख सहन होत नाही, आता आम्हाला आमच्यावर कृपा करा, आम्हाला मृत्यू द्या. परंतु त्या लोकांना तेव्हा सुद्धा सहजासहजी मृत्यू मिळत नाही. त्या व्यक्तीची सख्खी माणसं सुद्धा हेच विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यू योग्य पर्याय आहे. घरातील लोक सुद्धा हेच बोलू लागतात की माहीत नाही म्हातारा कधी मरणार आहे. मंडळी, अशा प्रकारे इतके जास्त त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात.
परंतु जे पुण्यात्मा असतात त्यांना कमी आयुष्य मिळते, जेणेकरून या पृथ्वी लोकांवर जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने त्यांचे जीवन व्यक्त होईल.
आणि देवाची भक्ती जे करत राहतील त्यांचे पुण्यकर्म ते करत राहतील आणि ज्यांचं जन्माला येण्याशी उद्देश पूर्ण केल्याने पुन्हा ते देवाजवळ परत जावेल. आणि आपण हेच विचार करत बसतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही, परंतु देवाने केलेलं सर्व काही उत्तम आहे. मनुष्याचा पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणं हे उद्देश नाही, तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करावे, पुण्यकर्म करावे, दान धर्म करावे आणि देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्ती करावी. तर मंडळी, आपला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे, आपण कोण आहोत, आपण या जगामध्ये कशासाठी आलेलो आहोत हे ओळखून आपण आपले चांगले कर्म करावेत. परंतु या मायासागरात मनुष्य डुबून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष 84 लक्ष योनी पार करत राहतो आणि अनेक कष्ट दुःख सहन करत असतो, इकडे तिकडे भटकत राहतो. तर मंडळी, जर तुम्ही सुद्धा परमपिता परमेश्वर श्री हरिविष्णू यांना मानत असाल, त्यांची पूजा करत असाल, भक्ती करत असाल तर कृपया कमेंटमध्ये ओम नमो नारायण टाईप करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार आहे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल. भेटू आपण पुन्हा नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.